नमस्कार. आज पौष शुक्ल द्वादशी शके 1938 सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाणे रेल्वे स्थानक परिसरातील बहुतांश क्लोज सर्किट कॅमेरे बंद. ठाणे पोलिसांनी सुरू केलेल्या सामाजिक संकेतस्थळांवर तक्रारींचा पाऊस. आणि ठाणे पोलिसांनी 19 कोटी रुपयांचा 750 किलो अंमली पदार्थांचा साठा केला जप्त, चौघांना अटक. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच. आपण श्रीस्थानक वाहिनी आपल्या संगणकावर आणि मोबाईलवरही पाहू शकता.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. Shristhanak वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे पोलिसांनी 19 कोटी रुपयांचा 750 किलो अंमली पदार्थाचा साठा जप्त केलाय. एका पत्रकार परिषदेत पोलीस आयुक्तांनी ही माहिती दिली. गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त भरत शेळके आणि त्यांच्या पथकाला दोन व्यक्ती टेंभीनाका परिसरात अल्प्राझोलम हा अंमली पदार्थ विकण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून लवकुश गुप्ता आणि अमित गोडबोले अशा दोघांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे 15 लाखांचा 6 किलो अल्प्राझोलम हा अंमली पदार्थ मिळाला. या दोघांच्या चौकशीत हा पदार्थ त्यांना अंबरनाथमधील बसवराज भंडारी यांनी दिला असल्याचं निष्पन्न झालं. बसवराज भंडारी याला ताब्यात घेतलं असता त्यानं आणि त्याचा मित्र कांता राजभर यांनी सेंटॉर फार्मास्युटिकल कंपनीतून हा पदार्थ काढला असल्याची माहिती दिली. त्यानुसार पोलिसांनी सेंटॉर फार्मास्युटिकलमध्ये जाऊन तपासणी केली असता 754 किलो वेगवेगळ्या प्रकारचे अंमली पदार्थ तसंच रसायनांचे साठे आढळून आले. पोलिसांनी या कंपनीतून 754 किलो अंमली आणि रासायनिक पदार्थांचा साठा जप्त केला. अंबरनाथ येथील सेंटॉर फार्मास्युटिकल कंपनीमध्ये अंमली पदार्थांमध्ये मोडणारे 27 प्रकारचे ड्रग्ज आणि इतर रसायनांपासून 55 प्रकारचे उत्पादन केलं जातं. या कंपनीमध्ये कच्च्या मालाच्या विभागात 105 टन, उत्पादन विभागात 4 टन आणि उत्पादित विभागामध्ये 6 टन असा 115 टन अंमली पदार्थ आणि रसायनांचा साठा आढळला.
पोलीस या प्रकरणी अधिक चौकशी करत आहेत. आतापर्यंत या प्रकरणी चौघांना अटक करण्यात आली असून कंपनीतील अधिकारी कर्मचारी या गुन्ह्यात सहभागी आहेत का याची चौकशी केली जात असल्याचं पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी सांगितलं. मोठा गाजावाजा करत ठाणे रेल्वे स्थानक परिसरात लावण्यात आलेले बहुतांश क्लोज सर्किट कॅमेरे बंद पडले आहेत. यामुळे रेल्वे स्थानकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. ठाणे रेल्वे स्थानक परिसरात राजन विचारे यांच्या निधीतून 40 कॅमेरे बसवण्यात आले होते. मात्र त्यातील बहुतांश कॅमेरे बंद पडले आहेत. हे कॅमेरे कालबाह्य झाल्याचं कारण पोलीस नियंत्रण कक्षातून देण्यात आलं आहे. ठाणे रेल्वे स्थानकात रोज जवळपास 7 लाख प्रवाशांची ये-जा असते. 2 वर्षापूर्वी ठाणे रेल्वे स्थानक परिसरात हे कॅमेरे लावण्यात आले. सुरुवातीला या कॅमेऱ्यांचं नियंत्रण वाहतूक पोलिसांमार्फत होत असे. त्यानंतर मुख्य नियंत्रण कक्षातून या कॅमेऱ्यांचं संचलन केलं जातं. गेल्या 2 वर्षात या कॅमेऱ्यांकडे फारसं लक्ष न दिलं गेल्यानं त्यामध्ये बिघाड निर्माण झाला आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयात आमदार निधीतून विविध ठिकाणी 600हून अधिक कॅमेरे बसवण्यात आले आहेत. यापैकी ठाणे रेल्वे स्थानक परिसरातील 16हून अधिक कॅमेरे बंद असल्याचं दिसत आहे. यामुळे रेल्वे स्थानक परिसराची सुरक्षा धोक्यात आली आहे. खारेगाव येथील रेल्वे अपघात टाळण्यासाठी तसंच वेळेचा होणारा अपव्यय रोखण्यासाठी खारेगाव रेल्वे फाटक येथील रेल्वे उड्डाणपुलाच्या कामाचा महत्त्वाचा अभियांत्रिकी टप्पा यशस्वी पार पडला. रेल्वे रुळांच्या वरील पुलाच्या भागातील 6 गर्डरचं काम रेल्वेनं रविवारी विशेष मेगा ब्लॉक घेऊन पूर्ण केलं. या उड्डाणपुलाचं काम पूर्ण झाल्यानंतर हजारो नागरिकांना दिलासा मिळणार असून ठाणे महापालिकेनं देखील त्यांच्या हद्दीतील काम वेगानं पूर्ण करावं यासाठी पाठपुरावा सुरू असल्याचं खासदार श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं. प्रत्येकी 6 टन वजनाचे 6 गर्डर टाकण्यासाठी रेल्वेनं विशेष मेगा ब्लॉक घेतला होता. ते काम यशस्वीरित्या पूर्ण झालं असून आज रुळांव्यतिरिक्तच्या रेल्वे हद्दीतील 6 गर्डरचं काम करण्यात येणार आहे. खारेगाव इथे उड्डाणपूल नसल्यामुळं मोठ्या प्रमाणावर अपघात होत होते. त्यामुळं या ठिकाणी उड्डाणपूल व्हावा अशी मागणी अनेक वर्ष नागरिक करत होते. खासदार शिंदे यांनी उड्डाणपुलाची गरज ओळखून या प्रकल्पासाठी सातत्यानं पाठपुरावा केला होता. आपल्या समाजाची विज्ञानाभिमुखता अधिकाधिक वाढावी याकरता शालेय विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष कृतीतून विज्ञान आणि तंत्रज्ञान अनुभवता यावं, त्याचप्रमाणे विविध प्रयोग आणि प्रात्यक्षिकांच्या माध्यमातून त्यांच्या कल्पनाशक्तीला चालना मिळावी, प्रोत्साहन मिळावं यासाठी नगरसेविका रुचिता मोरे यांच्या पुढाकारानं कचराळी तलाव इथे भारतरत्न डॉक्टर अब्दुल कलाम कल्पकता केंद्राचं उद्घाटन खासदार राजन विचारे यांच्या हस्ते झालं.
डॉक्टर अब्दुल कलाम कल्पकता केंद्राच्या माध्यमातून चौथी ते दहावीच्या शालेय विद्यार्थ्यांना आठवड्यातून 2 तास विज्ञान, तंत्रज्ञान, इलेक्ट्रॉनिक्स, रोबोटिक्स अशा विविध विषयातील 3000हून अधिक प्रयोग स्वतःच्या हातानं करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. माहिती तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात भारत प्रगतीपथावर असला तरी या विषयातील कवाडे पुस्तकातच बंद आहेत, या संगणकापुरती सीमित आहेत. दुसरीकडे मुलांची जिज्ञासा त्यांना स्वस्थ बसू देत नाही. मुलांच्या दृष्टीनं तंत्रज्ञानातील या जिज्ञासेला खतपाणी घालण्यासाठी तसंच विज्ञान तंत्रज्ञानातील त्यांच्या शंकांना सरळ, सोप्या आणि शास्त्रीय पद्धतीनं उत्तर मिळवून देण्यासाठी या केंद्राचा उपयोग होईल. भारतरत्न डॉक्टर अब्दुल कलाम कल्पकता केंद्र हा चिल्ड्रन टेक सेंटरचा उपक्रम आहे. चिल्ड्रन टेक सेंटर ही शालेय विद्यार्थ्यांसाठी विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात कार्य करणारी संस्था आहे. संगीत, नृत्य, कला जर शालेय विद्यार्थ्यांसाठी छंद असू शकतात, तर मग आजच्या 21व्या शतकात विज्ञान आणि तंत्रज्ञान हे विद्यार्थ्यांसाठी छंद का नसावेत, या विचारानं प्रेरित होऊन पुरुषोत्तम पाचपांडे यांनी चिल्ड्रन टेक सेंटरची स्थापना केली होती. भारतीय तटरक्षक दलानं मच्छीमार बांधवांना सागरी सुरक्षिततेविषयक माहिती देत त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी मच्छीमार बांधवांना कमांडंट DK Sharma, Sanjay Kumar यांनी सागरी सुरक्षेच्या दृष्टीनं मासेमारीसाठी जाताना काय काळजी घ्यावी याविषयी मार्गदर्शन केलं. मच्छीमार बांधवांनी आपल्या बोटीमध्ये लाईफ जॅकेट, डॅट नेहमी सोबत ठेवावं. मच्छीमार रात्रीच्या वेळी मासेमारी करताना लाईट बंद ठेवतात, त्यामुळे अपघाताची शक्यता असते. एखादे अनोळखी जहाज किंवा व्यक्ती आढळल्यास तात्काळ त्याची माहिती जवळच्या पोलीस ठाण्यात किंवा कोस्ट गार्डला द्यावी. समुद्रामार्गे होणारे दहशतवादी हल्ले आणि इतर संशयास्पद हालचाली रोखण्यासाठी मच्छीमारांनी सहकार्य करावं. मच्छीमारांनी तात्काळ संपर्कासाठी कोस्ट गार्डच्या 1554 या हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधावा. मासेमारी करताना बोटीला कलर कोड असणं महत्त्वाचं असतं. मच्छीमारांनी सागरी सुरक्षिततेच्या दृष्टीनं कलर कोड, परवाना आणि ओळखपत्र ठेवावं अशा सूचना करून सागरी सुरक्षिततेच्या दृष्टीनं कशी काळजी घ्यावी याबाबतचं प्रात्यक्षिक मच्छीमारांना दाखवण्यात आलं. या कार्यक्रमास भारतीय तटरक्षक दलाचे अधिकारी, कर्मचारी तसंच मुंबई, ठाणे आणि नवी मुंबई परिसरातील मच्छीमार बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत. ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
कोकण शिक्षक मतदारसंघाची ती निवडणूक 3 फेब्रुवारी रोजी होत असून या निवडणुकीत शिक्षक भारतीनं अशोक बेलसरे यांना उमेदवारी दिली आहे. लोकभारतीचे अध्यक्ष आमदार कपिल पाटील यांनी ही घोषणा केली आहे. कोकण आणि नागपुरातील दोन्ही जागा भारतीय जनता प्रणित शिक्षक परिषदेकडे आहेत. मात्र शिक्षण मंत्र्यांच्या धोरणांना वैतागलेले शिक्षक आपला असंतोष या निवडणुकीत प्रकट करतील असं कपिल पाटील यांनी सांगितलं. अशोक बेलसरे हे शिक्षक भारती या संस्थेचे अध्यक्ष आहेत. शिक्षकांची लढाई अन्य कोणत्याही उमेदवारांशी नसून शिक्षण वाचवण्यासाठी असल्याचं कपिल पाटील यांनी सांगितलं. कोकणात 37,000 मतदार आहेत. अतिरिक्त शिक्षक 20% अनुदान, नो वर्क नो पेचे परिपत्रक, भाषा विज्ञान आणि गणिताचे शिक्षक कमी करणं, कला क्रीडा शिक्षकांची पदं संपुष्टात आणणं, शिक्षक मुख्याध्यापकांना कारागृहात टाकण्याची धमकी देणं यामुळे राज्यातील शिक्षकांमध्ये असंतोष आहे. शिक्षक मतदारसंघाच्या यंदाच्या निवडणुकीत प्रथमच उमेदवारांची छायाचित्र मतपत्रिकेवर छापली जाणार आहेत. आता यापुढे सर्व निवडणुकांमध्ये मतपत्रिकेवर उमेदवारांची छायाचित्र लावण्याचा निर्णय लागू होणार आहे. कंत्राटी कामगारांनी आपल्या मागण्या न सुटल्यास आयुक्तांच्या घरासमोर ढोल ताशे वाजवण्याचा इशारा दिल्यानंतर प्रशासनानं कंत्राटी कामगारांविषयी चर्चा करण्यास तयारी दर्शवली आहे. श्रमिक जनता संघाच्या पदाधिकाऱ्यांनी विविध मागण्यांबाबत पालिका प्रशासनाशी चर्चा केली. या चर्चेत सुधारित वेतन देणं ठाणे महापालिकेवर बंधनकारक आहे, ते दिलं जाईल. तसंच कुशल आणि अकुशल कामगारांना एकच वेतन देण्याबाबत तपासणी करून फरक देण्यात येईल. 9 कामगारांना पुन्हा कामावर घेण्याबाबत ठेकेदारांना सूचना दिल्या जातील. मृत कामगार आणि सोडून गेलेल्या कामगारांना नियमानुसार ग्रॅज्युएटी देण्याबाबतही प्रशासनातर्फे सकारात्मकता दाखवण्यात आली. 36 कोटींची थकबाकी आणि कामगारांना कायम करण्याबाबत अथवा आयुक्त अथवा शासन निर्णय घेऊ शकतो असं सांगण्यात आलं. केंद्र शासनानं अचानकपणे केलेल्या नोटबंदीच्या विरोधात ठाण्यातही थाळी लाटणे आंदोलन करण्यात आलं. केंद्र शासनानं नोटबंदीचा निर्णय घेऊन 60 दिवस उलटल्यानंतरही देशभरात परिस्थिती जशीच्या तशी आहे. नोटबंदीमुळे गरिबाला फायदा होईल आणि काळा पैसा वापरणाऱ्या लोकांना वाईट परिणाम भोगावे लागतील असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भासवलं होतं. मात्र सध्या उलट परिस्थिती उद्भवली आहे. काळा पैसा बाळगणारे धनदांडगे काळा पैसा सफेद करण्यात यशस्वी झाले आहेत. या नोटबंदीचा सर्वात जास्त फटका गृहिणींना बसला असून शेतकरीही यामध्ये भरडला गेलाय. एकीकडे सर्वसामान्य नागरिक 2 ते 4 हजाराच्या रकमेसाठी रांगेत असताना दुसरीकडे पोलीस लाखो करोडोंच्या नव्या नोटा हस्तगत करत आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात नोटा बाहेर कशा आल्या याची चौकशी होण्याची गरज असल्याचं काँग्रेसनं म्हटलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फेही नोटबंदीच्या विरोधात पोतराजांचा चाबूक मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा मुखवटा चेहऱ्यावर लावून स्वतःच्या अंगावर चाबकाचे फटके मारून घेतले, तर बैलगाडीवर भाज्या ठेवून त्या विक्री करत असल्याचं दाखवून या निर्णयाचा निषेध करण्यात आला. ठाणे पोलिसांनी सुरू केलेल्या सामाजिक संकेतस्थळांवर तक्रारींचा पाऊस पडला आहे. सध्या फेसबुक, ट्विटरचा जमाना आहे, त्यामुळे जो तो या माध्यमांचा उपयोग आपापल्या पद्धतीनं करत असतो. ठाणे पोलिसांनीही खास सामाजिक संकेतस्थळांसाठी विभाग तयार केला आहे. या विभागाच्या फेसबुक पेज आणि ट्विटर हँडलवर गेल्या 10 महिन्यात जवळपास 1,750 तक्रारी नोंदवल्या गेल्या आहेत. ठाणे पोलीस आयुक्तालयात गेल्या वर्षी सोशल मीडिया सेलची स्थापना करण्यात आली. या अंतर्गत तयार करण्यात आलेल्या फेसबुक पेजला गेल्या 10 महिन्यात 30,000हून अधिक लाईक मिळाले असून फेसबुक पेज 48,000हून अधिक लोकांपर्यंत पोहोचलं आहे. ट्विटर हँडलचे 10,915 फॉलोअर्स असून ट्विटर हँडलही 28,600 लोकांपर्यंत पोहोचले. गेल्या 10 महिन्यात फेसबुकवर 68 तक्रारी आल्या. यामध्ये 9 वाहतूक विभागाशी संबंधित तर 28 विविध पोलीस ठाण्यांशी संबंधित आणि 27 तक्रारी ग्रामीण पोलिसांशी संबंधित होत्या. तर ट्विटरवरून 1647 तक्रारी आल्या. यामध्ये शहर वाहतूक विभागाशी संबंधित 1098 तर पोलीस ठाण्याशी संबंधित 41 तक्रारी आल्या आहेत. सोशल मीडियाचा वापर करणाऱ्या काहींनी तर चक्क ठाणे महापालिका आणि रेल्वेबाबत 158 तक्रारी केल्या आहेत.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta@gmail.com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. आपण श्रीस्थानक वाहिनी आपल्या संगणकावर आणि मोबाईलवरही पाहू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाणे रेल्वे स्थानक परिसरातील बहुतांश क्लोज सर्किट कॅमेरे बंद. ठाणे पोलिसांनी सुरू केलेल्या सामाजिक संकेतस्थळांवर तक्रारींचा पाऊस आणि ठाणे पोलिसांनी 19 कोटी रुपयांचा 750 किलो अंमली पदार्थाचा साठा केला जप्त, चौघांना अटक. या होत्या ठाणे वार्ता. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण thanevarta.com या आमच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.